तर महापालिकेत आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल, नामदार हसन मुश्रीफ. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका लक्षात घेता राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. बैठका, दौरे, रणनीती आखायला सुरुवात झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस गेल्या वीस वर्षापासून महापालिकेत सत्तेत असल्यामुळं त्या दोन्ही पक्षांना शहरात त्यांची ताकद जास्त वाटत असेल तर महापालिकेत आम्हाला वेगळा निर्णय घ्यावा लागेल, असा संकेत मंत्री हसन मुश्रीफांनी kolhapur आतील मार्केट यार्डमधील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यालयातील आयोजित बैठकीवेळी दिला. मंत्री हसन मुश्रीफ पुढे म्हणाले, ज्या बैठकींना आमचा पालकमंत्री नसेल त्या ठिकाणी आमचा संपर्कमंत्री बसून जागा वाटपाची चर्चा करील. तसेच सिंधुदुर्ग, सांगली आणि kolhapur साठी संपर्कमंत्री म्हणून स्वतः चर्चा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. जागा वाटपाचे मतभेद एकदिलानं सोडवू, पण महापालिकेची निवडणूक महायुती म्हणूनच एकत्रित लढवू. आमची चाल जरी कासवाची असली तरी आम्हाला दुर्लक्षित करू नका, असा इशाराही त्यांनी दिला. ज्या ठिकाणी शक्य नाही त्या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती करू, पण महापौर आणि नगराध्यक्ष महायुतीचेच होतील. महापालिका आणि जिल्हा परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकेल, असा ठाम विश्वासही मंत्री हसन मुश्रीफांनी यावेळी व्यक्त केला. या बैठकीवेळी भैया माने, राहुल पाटील, राजेश पाटील, आदिल फरास, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, अरुण डोंगळे, रणजित पाटील, अनिल साळोखे, भारत पाटील भुयेकर, शंकरराव पाटील, किसन चौगले, रणवीरसिंह गायकवाड यांच्यासह आदी उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.